नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे ती ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा येथे पीक विमा एक रुपयासुद्धा मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, याकरता येथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी आता येथे शासन निर्णय निर्गमित करून ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने ज्या शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार तेवीसचा मिळाला नव्हता त्यांना येथे तातडीने त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे येथे आदेश दिलेले आहे. तर मित्रांनो, यासाठी जी आरसुद्धा येथे निर्गमित केलेला आहे. तर यामध्ये तुम्ही येथे धनंजय मुंडे यांच्या एक्स ट्विटर पेजवरती येथे अपलोड केलेली आहे. तर यामध्ये आपण येथे बघू शकता. तर खरीप हंगाम दोन हजार तेवीस हंगामात राज्यात एकूण साधारण सात हजार सहाशे एकवीस कोटी विमा नुकसान भरपाई मंजूर झाली होती. पीक विमा हप्त्याच्या एकशे दहापेक्षा जास्त नुकसान भरपाई झाल्याने विमा कंपनीमार्फत रुपये चार हजार चारशे एकोणसत्तर कोटी शेतकऱ्यांच्या खाती जमा करण्यात आली होती. तर उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी रुपये एक एक हजार नऊशे सत्तावीस कोटीची नुकसान भरपाई ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर येथे तातडीने जमा करण्याचे करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तर याबाबत आजच शासनाने निर निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये जिल्हानिहाय शेतकऱ्यांना मिळणारी नुकसान भरपाई अशी नाशिक नाशिक जिल्ह्यामध्ये येथे सहाशे छप्पन्न कोटी, जळगाव जिल्ह्यामध्ये येथे चारशे सत्तर कोटी, अहमदनगर जिल्ह्यामध्ये येथे सातशे तेरा कोटी, तर सोलापूरमध्ये येथे दोन पॉईंट सहा सहासष्ट कोटी, सातारामध्ये येथे सत्तावीस पॉईंट त्र्याहत्तर कोटी, तर चंद्रपूर येथे स अठ्ठावन्न पॉईंट नव्वद कोटी. तर अशा पद्धतीने येथे अनुदान येथे वाटपाचं येथे म याबद्दल मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येथे शासन निर्णयातून ओरिएंटल कंपनीला येथे आदेश दिलेले आहे. लवकरात लवकर या शेतकऱ्यांच्या खात्यावर येथे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर येथे पीक विमा राहिलेला पीक विमा जमा करण्याचे आदेश दिलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे शासन जी आर सुद्धा येथे यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, सर्वसमावेश पीक विमा योजना खरीप दोन हजार तेवीस अंतर्गत मॉडेलनुसार राज्य शासनाने जास्तीच्या नुकसान भरपाईची ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम रुपये दो एक हजार नऊशे सत्तावीस पॉईंट बावन्न कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबत हा येथे जी आर येथे काल काढलेला आहे. तर हा जी आर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा येथे जी आर देण्यात आलेला तर आलेला आहे.
तर यामध्ये तुम्ही पुन्हा येथे येथे पाहू शकता. तर यामध्ये प्रस्तावनामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तदनुसाने कृषी आयुक्तालयाची शिफारस यांचा विचार करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार तेवीसमधील ऐंशी पॉईंट एकशे दहा मॉडेलनुसार एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्ती नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम एक हजार नऊशे सत्तावीस पॉईंट बावन्न कोटी इतकी रक्कम भारतीय भारतीय विमा कंपनीमार्फत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला खालीलप्रमाणे वितरित करण्याची शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही येथे बघू शकता. तर कंपनीचे नाव ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी, एकूण जमा विमा हप्ता रक्कम सातशे सत्तर पॉईंट पन्नास, आठशे चौऱ्याहत्तर पॉईंट पंचेचाळीस, तर मित्रांनो एक हजार दोनशे चौपन्न पॉईंट पंधरा. तर अशी येते इतकी कोटी रक्कम येथे हे झालेली आहे. तर यामध्ये एकूण अंतरि अंतरित अंतरिम नुकसान भरपाई, तर यामध्ये अशा पद्धतीने येथे तुम्ही येथे माहिती येथे दिलेली आहे. तर येथे खाली तुम्ही बघू शकता. तर सदरची रक्कम खरीप हंगाम दोन हजार तेवीस करता एकशे दहा टक्केपेक्षा जास्ती नुकसान भरपाईच्या दायित्वासाठी वितरित करण्यात येत असून त्याचा वापर यापूर्वी इतर हंगामाकरता अनुज्ञेय असणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे सर्व येथे माहिती दिलेली आहे. तर आता लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा येथे मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना आता येथे शंभर टक्के येथे पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.